नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तीस डिसेंबर आज परिक्रमेचा, आज मुक्कामाचा किंवा विश्रामाचा करोंद माफी, तालुका खातेगाव, जिल्हा देवास, मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा मैयाचं सुंदर असं हे मंदिर. समोर नर्मदा मैया वाहते, समोर नर्मदा मैया आहे. अतिशय सुंदर असं मंदिर. पंचमुखी हनुमान. आजचा मुक्काम या ठिकाणी या आश्रमामध्ये, करुणाधाम आश्रम, करोंद माफी, तालुका खातेगाव, जिल्हा देवास, मध्य प्रदेश. नर्मदे हर.